मांजराच्या त्या दुर्दैवी पिल्लांची गोष्ट. खूप छान होते ते दिसायला, लालसर रंगाचे होते ते. त्याला पाहिले होते मी, खरंच सुरेख होतं ते. माहिती नाही त्याला कोणीतरी त्याच्या आईपासून दूर आणून सोडले होते. 3-4 दिवसापासून ते आपल्या आईपासून दूर झाले होते. त्याची परिस्थिती अगदी विचार करण्यासाठी भाग पाडत होती. 3-4 दिवसात आईपासून दूर असल्याने अत्यंतिक भुकेने व्याकुळ झाले होते आणि बिथरलेले होते. ते एवढे लहानगे होते की त्याने कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर विश्वास ठेवू नये हा प्रश्नच नव्हता. त्या दिवशी जेव्हा त्याला पाहिले तेव्हा ते टेबलाखाली जाऊन बसले होते. आधीच आईपासून दूर असलेल्या त्या पिल्लाची अवस्था खूपच वाईट होती. त्यातही ते भुकेने व्याकुळ झाले होते. आईपासून दूर, अनोळखी वातावरण, भुकेने व्याकुळ या सर्व परिस्थितीमुळे ते अधिकच आक्रमकही झाले होते. याचा परिणाम असा झाला की मी जेव्हा त्याला काही खाण्यासाठी द्यायला गेलो तेव्हा त्याने माझ्या हाताचा जोरात चावा घेतला. तेव्हा घाबरून मी माझा हात झटकला. दिवसांमागून दिवस असेच सरत चालले होते. जवळजवळ 15 दिवस आसपास होत आले होते. इथे त्याला आता कोणी जरी बाहेरून खायला देत नव्हते तरी त्याला त्याच्या आईचा आधार होता. त्याच्या आई त्याला बाहेरून कुठून कुठून काहीबाही जे तिला सापडेल ते ते आपल्या पिल्लांसाठी आणून खायला देत होती. त्यावर ते राहत होते. शेवटी आई ही आईच असते आणि आता ही पिल्ले आईवरच अवलंबून होती. काही दिवसांनी तिथे गेलो असता दिवसातून 3 ते 4 वेळा ते माझ्या दृष्टीस पडत होते. त्यांच्याबरोबरचे दुसऱ्या मांजरीचे एक पिल्लू मी घरी घेऊन गेलो होतो. त्याच्याबरोबर जोड असावी म्हणून मी त्या लाल रंगाच्या पिल्लाला घरी घेऊन जाण्याचे ठरवले, कारण दोन्ही लहान असल्यामुळे एकमेकांशी खेळत राहतील. पण पुढे या पिल्लाच्या बाबतीत असे काही भयानक घडेल याची पुसटशी देखील तसूभरही कल्पना माझ्या मनात आली नाही. त्याचा जीवन प्रवास कुठे पर्यंत होता याची काहीच कल्पना नव्हती. काही लोकांना कुत्रे किंवा मांजर किंवा आणखीन काही पक्षी हे असले प्राणी आवडत नाहीत. त्यांचा सहवास देखील असे लोक सहन करत नाहीत. परंतु एक गोष्ट सांगावीशी वाटते, आपण जर या मुक्या जीवांना थोडंसं प्रेम दिलं तर ते आयुष्यभर तुमच्यावर प्रेम करतील. असो, काहींची नावड कळत नकळतपणे या मुक्या प्राण्यांच्या जीवावर बेतते आणि असेच का काहीसे या पिल्लाच्या बाबतीत देखील घडून गेले. या पिल्लाच्या बाबतीत त्याचे दुर्दैव सतत जणू त्याच्या पाठीशीच होते. त्या दिवशी दुपारच्या वेळी मला ते दिसले आणि आधी कथन केल्याप्रमाणे मी त्याला दुसऱ्या दिवशी घरी घेऊन जाण्याचे ठरवले होते, कारण मला कळले की त्याला आता काही खायला भेटत नाही आणि त्या दिवशी ते पूर्ण मलूल अवस्थेत एका ठिकाणी आढळले. मी त्याला घाबरतच उचलून घेतले. एका क्षणी असं वाटलं हे आधीप्रमाणे प्रतिकार करेल, पण आज त्याने पूर्णपणे स्वतःला माझ्या स्वाधीन केले. मी त्याला घाबरतच प्रेमाने उचलून घेतले. एवढ्या शांतपणे ते माझ्याकडे काही सेकंदासाठी राहिले. मला आधी या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता. आता तर मी ठामपणे ठरवले की याला आपल्या घरी घेऊन जायचेच. पण पुढे काय वाढून ठेवलं होतं याची पुसटशी देखील कल्पना ना त्या पिल्लाला होती नाही मला होती. दुसऱ्या दिवशी पुन्हा मी त्याला पाहण्यासाठी गेलो असता मला ते जवळपास कुठे आढळले नाही. आधी मला वाटले की जोराचा पाऊस असल्याने कुठेतरी आश्रयाला गेले असेल, तरी न राहवल्याने चौकशी केली तेव्हा जे समजलं त्याने मला मोठा धक्काच बसला. मी तरी अगदी अवाकच झालो. माझ्या मुखातून शब्दच बाहेर पडेनात. काही क्षण असाच उभा राहिलो आणि त्या पिल्लाच्या बाबतीत जे क्षण माझ्याशी संबंधित होते त्या क्षणांच्या आठवणींचा पटच माझ्या नजरेसमोर दिसू लागला. अगदी पहिल्यापासून ते शेवटच्या भेटीपर्यंत सगळी दृश्ये काही क्षणात नजरेसमोरून गेली. भानावर आलो तेव्हा विचार केला, काल काय ठरवले आणि आज काय ऐकायला मिळाले. त्या लाल रंगाच्या पिल्लाला घरी घेऊन जाण्याचे चे स्वप्न स्वप्नच राहून गेले, कारण ते लाल रंगाचे पिल्लू आता या जगात नव्हते. त्याला आदल्या दिवशीच कोणीतरी मोठ्या नाल्यात फेकले होते. त्यामुळे त्याचे जिवंत असणे निव्वळ मुश्किलच होते, कारण त्या दिवशी आणि रात्रभर जोरदार पाऊस पडत होता आणि त्या दुथडी भरून वाहणाऱ्या नाल्याच्या पाण्याच्या प्रवाहात जिवंत राहणं त्या पिल्लासाठी अगदी अशक्यच होतं. मी त्याला ते जिथे वावरत होते त्या ठिकाणी त्याला आणून सोडले आणि मी तिथून निघून गेलो. लालूच्या दुर्दैवाने त्याला सोडले नाही. त्या लाल रंगाचे पिल्लाचे दुर्दैव शेवटी त्याला घेऊनच गेले. आपण माणसे एवढी निष्ठुर कशी काय असू शकतो? कोणाला तरी त्रास झाला म्हणून कोणीतरी त्या मुक्या गरीब प्राण्यांची तक्रार करायची आणि कोणीतरी त्यांना त्रास टाळण्यासाठी त्यांना दूर फेकायला सांगायचे आणि त्या अंमलात आणणाऱ्याने किमान त्यांना मोकळ्या जागेवर तरी सोडायचे. इथे माणसाने माणुसकीच घालवली. त्या इवल्याशा पिलांना नाल्यातच फेकून दिले. यापेक्षा माणुसकीची अवहेलना ती कोणती? मला माहीत आहे अशा निर्दयपणाचा आपल्या संस्कृतीत कोणीही स्वीकार करणार नाही, पण माणूस स्वतःच्या स्वार्थीपणासाठी एवढा निष्ठुर कसा काय होऊ शकतो? त्या लहान पिलांना नाल्यात फेकताना जरा हृदय हेलावले नाही का त्याचे? त्या पिलांना हे देखील कळले नसेल की आता त्यांना मृत्यूच्या स्वाधीन केले जात आहे. काय सुचत नव्हते. आता त्या ठिकाणी त्या पिल्लांची आठवण येत राहील. काही वेळ गेला, कारण असे काही घडेल याची साधी पुसटशी कल्पना देखील मला आली नव्हती. दोन लहान जीवांना जे पूर्णपणे त्यांच्या आईवर पूर्णतः अवलंबून आहेत त्यांना अशा प्रकारे कोणी संपवू शकते? ज्यांनी जीवन पाहिलेच नाही, अजून स्वतःहून काही मिळवण्याचा प्रयत्न केला नाही, अशा पूर्णपणे त्यांच्या आईवर अवलंबून असणाऱ्या दोन मुक्या जीवांचा नाहक बळी गेला. मला हे स्वीकारताच येत नव्हते की कोणी, मला माहीत नाही अशा निर्दयपणाचा कोणी स्वीकार करू शकतो काय, पण माणूस त्याच्या स्वार्थासाठी एवढ्या खालची पातळी गाठू शकतो? अजूनही मला विश्वास वाटत नाही की ती मांजराची पिल्लं आता जिवंत नाहीत. समोर दोघांचेही चेहरे दिसतात.
तिथे गेल्यावर त्या पिल्लांची नेहमीच आठवण येत राहील. त्यांच्यासाठी परमेश्वराला प्रार्थना, ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो. एकच गोष्ट मनाला चटका लावून गेली, ती म्हणजे त्यांना मिळाले मरण. मित्रांनो, ही त्या मांजरांच्या दुर्दैवी पिलांची करुण कहाणी होती. आपणा सर्वांना विनंती आहे, कुठे असे जीव, मुके जीव तुमच्या आसपास आढळल्यास ज्यांना तुमच्या मदतीची गरज असेल तर त्यांची काळजी घ्या. धन्यवाद.
ही स्टोरी आवडली असेल कृपया चॅनलला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा नवीन स्टोरी घेऊन येऊ पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.